लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर युवासेना उपजिल्हाप्रमुख प्रसाद भोसले यांचा वाढदिवस थाटामाटात संपन्न. श्री प्रसाद भोसले यांचा वाढदिवस मित्रपरिवार व पक्ष कार्यकर्त्यांनी केला साजरा. बातमी आहे लातूरमधून. लातूरच्या किल्लारी येथील तरुण तडफदार युवा नेतृत्व असलेले राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व युवासेना प्रमुख श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना तळागाळातील ग्रामीण भागात प्रत्येक घराघरात पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील असलेले लातूर युवासेनेचे उपजिल्हा प्रमुख प्रसाद भोसले यांचा वाढदिवस मित्रपरिवार व पक्ष कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी लातूर शिवसेना जिल्हा प्रमुख शिवाजीराव माने, शिवसेना तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, युवासेना जिल्हा प्रमुख बंडूभाऊ कोदरे, युवासेना तालुका समन्वयक माऊली बिराजदार, शैलेशदादा बाजुळगे, डॉक्टर नोकजा साहेब, युवासेना किल्लारी शहर प्रमुख आकाश कुलकर्णी, दत्ताजी भोसले, अजय भोसले, सूरज बावळसुरे, बाळू बावळसुरे, सचिन गाडे यांच्यासह मित्रपरिवार व शिवसैनिक उपस्थित होते. रिपब्लिकन वार्तासाठी औसा प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.